हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर इथं दिवसाची सुरुवात झालेली आहे रमापासून. तर बघा, आज आहे ना काहीच काम सुचत नाही आहे, कारण का तब्येत जराशी ठीक नाही आहे. तर बघायचं आहे तरी पण काम चालू आहे. तर परत एकदा आपण घेतलेल्या आहेत साड्या ज्या आहेत ना त्या पिको फॉल करायला. तर 10 साड्या परत एकदा आपल्याकडे झालेल्या होत्या जमा. मग ॲट ए टाईम आपण ह्या सगळ्या साड्या ज्या आहेत त्या केलेल्या आहेत. आणि इथे हातशिलाई कशी करायची आहे ते मी तुम्हाला सांगते. तर बघा, अशा पद्धतीने हातशिलाई करायची आहे. साडी जी आहे ती पसरवून ठेवायची आहे आणि वरचा टाका जो आहे ना तो एक पॅऱ्याचा घ्यायचा आहे, म्हणजेच अर्धा इंचाचा, आणि खालचा अगदी थोडासा नकळत घ्यायचा आहे टाका. तर बघा, इथे आम्ही ही साडी ह्या पद्धतीने करत आहोत बघा. तर मी सपनाला पण शिकवत होते इथे. तर बघा, एक पेरं बरोबर इथे बसतंय. तर ह्या पद्धतीने एक सारखी चालायची आहे. आणि बॅक साईडला तुम्ही बघू शकता कुठेही आपला धागा दिसत नाही आहे. आणि मी जर का कारागिराकडे किंवा मग हाताखाली बऱ्याच जणी असतात त्यांच्याकडे दिले तर कस्टमरची साड्या हातात आल्यानंतर लगेचच्या लगेचच ओरड येते, म्हणजे लगेचच फोन येतो पाठीमागून. त्याच्यामुळे म्हटलं चला घरच्या घरीच आपण करू. तर इथे मी सपनाला शिकवत होते कशा पद्धतीने टाके घालायचे. तर आता तिला बऱ्यापैकी यायला लागलेलं आहे साड्यांच्या हातशिलाई, थोड्याफार टिपा मारणं. तर ह्या पद्धतीने आम्ही मग ह्या सगळ्या साड्या ज्या आहेत त्या एका पाठोपाठ एक मी इकडे मशीनवरती जोडत होती आणि सपना जी आहे ती हातशिलाईला बसवलेली होती. तर चला, शेवटची ही साडी राहिली होती हे बघा. तर हिला पण आता मी फॉल लावून घेतलेली आहे आणि सपनाची पण झाली, म्हणजे 2 साड्या झाल्या तिच्या पण. आणि रात्री केलेल्या ह्या किती केल्या होत्या? हां, रात्री हे बघा ह्या 2 केल्या होत्या. तर टोटल आता साड्या अजून 1 तासाने सगळ्या साड्या होतील, तर मी तुम्हाला दाखवेलच. तर आता आम्ही ना जेवायला जातोय दोघीजणी. वैष्णवीच्या मागं कशा पोरी आहेत त्या दोन्ही, आणि तिला जर का ती आली ना इकडं मग या दोन्ही तिच्या मागं येऊन साड्यांवर बसते ह्या. आणि कस्टमरच्या साड्या कशा काही काही ऑर्गेन्झा पॅटर्नच्या आहेत. तर आता ह्या साड्या करून ठेवलेल्या आहेत सगळ्या, सगळ्या हातशिलाया होतील आणि मी कटिंगला बसणार आहे. तर हे बघा, ही झालेली सपनाची दुसरी साडी आहे बघा. तर आम्ही आता जेवायला जातो, चला तुम्ही पण आमच्यासोबत जेवण करायला. तर जेवायला काय काय बनवलं होतं म्हणजे वांग्याची भाजी आहे आज. तर बघू आता जातो जेवायला. तिथून आल्यानंतर ब्लाऊज कटिंगला घेणार आहे ह्याच कस्टमरचे, म्हणजे कसं साड्या आणि ब्लाऊज पण आम्ही सोबत देऊन टाकू. आणि उद्या त्यांच्या घरी पण जायचं आहे, तिच्या मम्मीकडे पण जाणार आहे आम्ही. उद्या जर का ब्लाऊज झाले तर जाणार आहे, नाहीतर मग परवा जाऊ. चला जेवायला आलेले आहेत आणि आता सगळ्यांच्या ज्याच्या त्याच्या बॅगमध्ये आपण त्या ठेवणार आहोत. तर हे बघा, हिची वेगळी होती, तरी एक सुद्धा ब्लाऊज आहे ना साडीतला शिवलेला नाही. हिचे सगळे ब्लाऊज जे आहेत ते वेगळे, म्हणजे त्यांनी पीस आणलेले तर ते एक एक करून मी कटिंग करते. बघा, तर 2 कटिंग झालेले आहे, 2 झाले आणि 2 बाकी. तर डायरेक्ट कपड्यावरती मी कटिंग केलेली ही. आणि ब्लाऊजचा पीस आहे ना 90 सेंटीमीटर आहे. तर आता हे आहे ना, हे बघा, हे 2 ब्लाऊज झाले. हा लगेच घेणार आहे स्टिच करायला मशीनवरती. हा एक कटिंग झालेला आहे. ज्याच्या त्याच्या पिशवीत ठेवलं ना मग लक्षात पण राहतं कोणत्या साड्या कोणाच्या आहेत, कारण का जास्त गर्दी आहे आता. तर हे आहे ना मी सपनाला सांगणार आहे, फक्त एकावरती एक ठेवून कट करायचं आहे, बाकी काहीच करायचं नाही याला. तर आता ही आहे ना वेगळ्या कस्टमरची बाजूला ठेवू आणि ज्याचं त्याचं त्याच्या पिशवीत ठेवलं. तर ही एक, ही 2, ही दुसऱ्या कस्टमरची आहे, एक एकच आहे. ही 3, 4, हां. तर ही ही वेगळीची. तर ह्या त्यांच्याच घरच्या आहेत, ह्या मुलीच्या आहेत, आईच्या साड्या आहेत. हे याच्यात भरायचं.
ती ऑर्गेन्झाची आई, ती ऑर्गेन्झाची.
हां, इकडं कर मग. तर हे बघा, तर साडी आहे, तर हे तुम्हाला दाखवायचं राहिलंच होतं. आणि याच्यामध्ये अजून एक आहे ना फ्रंट पीसचा कलर आहे, ऑर्गेन्झा साडी आहे, प्लस याला इकडे जरीची बॉर्डर आणि इकडे याला एम्ब्रॉयडरीचं सुद्धा वर्क आहे बघा. तर ह्याचा ब्लाऊज जो आहे तो पण आपल्याला शिवायचा आहे. तर ह्याचा तुम्हाला मी दाखवीन कसे शिवले काय. तर त्याचे पीस पण दिलेले आहेत तिने, हे बघा. त्याच्यानंतर ही एक मस्त साडी डेली यूजमध्ये खूप सॉफ्ट साडी बघा, अगदी सुळसुळीत साडी आहे, वापरायला खूप सुंदर आहे. हे बघा, वाईन कलरची साडी आहे आणि हिला सिक्वेन्स आहे आणि सॅटिन पण आहे इथं. तर ही एक साडी आहे. तर या सगळ्या साड्यांवरचे ब्लाऊज जे आहेत ते डिझायनर शिवायचे आहेत आपल्याला. एक फ्रिलची बाई आहे, एक गोपी बाई आहे, ही एक येलो कलरची साडी आहे. तर कपडा खूप सॉफ्ट आहे, साडीचा कलर असा दिसतोय पण कपडा खूप अतिशय मस्त आहे. तर हे पण झालेलं आहे. तर ह्या झालेल्या आहेत. तर ह्या अशा आपण भरून ठेवत असतो सगळ्या ज्याच्या त्याच्या पिशवीमध्ये, म्हणजे कसं आपल्याला लक्षात राहतं की कोणाचे ब्लाऊज कोणते आहेत. तर हे बघा, आता ही आहे ना, तर हिचे पण 4 ब्लाऊज आहेत, म्हणजे मुलीचे 4 आहेत आणि आईचे 4 ब्लाऊज आहेत. हे बघा, तर ह्याच्यातले 2 ब्लाऊजच्या फ्रिल बाई आहे, तर ते मी तुमच्याबरोबर शेअर करीन. हा आहे बनारसी ब्लाऊज. तर हे बघा, आणि तिने ना 2 ब्लाऊजचे अस्तर दिलेले आहेत बघा. तर तिला मी विचारून घेते म्हणजे या साडीचा ब्लाऊज शिवायचा आहे की नाही हे आपल्याला माहिती नाही. तर मी तिला कॉल करून विचारेल का, कारण का मला असं वाटतंय का तिने हा ब्लाऊज असा त्याच्यावरती घेतलेला आहे असं मला वाटतंय. हे बघा, मग कॉल करूनच विचारावं लागेल, डबल ब्लाऊज होईल तो, म्हणून मग तिला मी विचारून घेईल. आणि हे दुसऱ्या कस्टमरच्या आहे ना, यांच्या एक एकच साड्या आहे. तर ही बघा, ही साडी आहे ना, ही 1000 बुट्टी साडी आहे बघा, आपल्याच मालामधली साडी आहे ही. तर ही साडी सेल केलेली आहे, ब्लाऊज आपल्याकडे शिवायला आहे याच्यातला. त्याच्यानंतर ही आमच्या बाजूच्या कस्टमरची साडी बघा. तर ही याचं ब्लाऊज पण शिवायला आहे. तर डिझायनर ब्लाऊज आहे याच्यावरती आलेला वर्कचा. तर हे वेगळं ठेवून देऊ आपण. तर चला आता मी ना ब्लाऊज स्टिचिंगला बसणार आहे आणि सपनाला हे कटिंग करायला सांगणार आहे. फक्त ठेवून कट करायचे, बाकी काहीच करायचं नाही, बाकी सगळं मीच करणार आहे. व्हिडिओ जर का बघत असतील तर त्या म्हणून का तुम्ही दुसऱ्याला दिलं काय, मी स्वतः शिवू राहिले ब्लाऊज, तुम्हाला शिवताना पण दाखवते. कारण का आपण कारागीर जर का ठेवले तर कस्टमर आहे ना थोडंफार इकडं तिकडं झालं की लगेच ओळखतं. त्याच्यामुळे आता सपनाला सांगते एवढं कटिंग करायला आणि मी ना एक ब्लाऊज जे आहे ते अर्जंटमध्ये स्टिच करून घेते. झाले नाही सगळे ब्लाऊज, तर तुमच्याबरोबर शेअर करूच. तर चला वेळ न घालवतो, लगेच आपण मशीनवरती बसतोय. तर बघा मी या पद्धतीने कटिंग करत असते. एक ब्लाऊज जो आहे ना डायरेक्ट कपड्यावरती कटिंग करून घेत असते आणि नंतर त्याच मापाचे जे ब्लाऊज असतात ना त्याच्यावरती हे सगळं कटिंग जे आहे ते ठेवून आखून घ्यायचं आहे. मी डायरेक्ट करत असते, पण आता ना इथे सपनाला बसवलेलं आहे म्हणून मग ती इथे मार्किंग करून घेते आणि नंतर मग कटिंग करणार आहोत. तर आपलं मार्किंग करून झालेलं आहे आणि आपण आता ह्याची कटिंग करून घेऊ. हॅलो मैत्रिणींनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर इथं बघा मशीन जी आहे ना ही बंद पडली अचानक काल. तर आपल्याकडे टोटल 3 मशीन आहेत आणि चौथी मशीन जी आहे ती पिकोची आहे. तर मशीन आहे ना ही खूप मी रिपेअर करायचा प्रयत्न केला तर ती धागाच तोडत होती, तर तिची सेटिंग वगैरे बिघडलेली असेल. आणि 3-4 मशीन असून फक्त एकच बॉबिन केस आपल्याकडे आहे. मी जेव्हा नाशिकला गेली होती का तेव्हा जी आणली ती, बाकीच्या मशीनच्या बॉबिन केस आता लहान लहान मुलं कुठं टाकल्या काय काही समजत नाही, किती वेळची मी शोधतीये. बिघडल्यानंतर ही बघा ही मशीन मी लावली रात्री आणि एक ब्लाऊज जो आहे तो अगदी व्यवस्थित असा कंप्लीट केलेला आहे. तर अगोदर आहे ना ही बघा ही नॉवेलचं मशीन आहे माझ्याकडे, खूप पहिलंच जेव्हा मी काम करत होती तेव्हाचं. तर हे बघा हे नॉवेलचं आहे. तर कमीत कमी हे 2004चं मशीन आहे हे. तर टिप म्हणजे हिचा आहे ना नट गेला होता, ह्या इथे जो नट असतो ना, तर हे बघा हा जो नट आहे ना तर ह्याच्यातला एक नट जो आहे तो गेलेला होता म्हणून ती मशीन चालत नव्हती. तर आता एकदम व्यवस्थित चालती ही मशीन. तर ह्या चालू केल्या दोघी मशीनी आणि ही तर ऑलरेडी चालूच होती. आत्ता लगेच मी मशीनवरती बसणार आहे. ब्लाऊज काल कट करून ठेवलेले आहेत.
आणि अजून काही कटिंग पण करायचे आहेत. तर एक कारागीर आहे ना, तिला इथं मी बोलवलं आहे. बघू आता तिचं काम कसं आहे काय. तर तुम्हाला तर मी मगाशी दाखवलंच की मिस्टर गेलेले आहेत मशीन रिपेअर करायला. बरेच मशीन जे आहेत ते म्हणजे 4 मशीन आहेत आपल्याकडं, त्याच्यातल्या 3 मशीन खराब झालेल्या होत्या. तर त्यांच्याकडं ना मी आत्ता दिलेले आहे एक मशीन आणि एक त्यांनी घरच्या घरी रिपेअर पण केलेली आहे. तर म्हणजे काम आपलं सॉल्व्ह झालेलं आहे आणि टेन्शन पण दूर झालेलं आहे माझं. कारण का कारागिरीला आणि मग मी कोणत्या मशीनवर बसू आणि तिला कोणत्या मशीनवरती बसू. तर आता म्हटलं फास्टमध्ये कटिंग करून घेऊया आपण. तर रात्री एक ब्लाऊज केला, आता दुसरा ब्लाऊज आहे तो कारागिरासाठी इथे मशीनवरती ठेवला. बघा असं ठेवत असते मी. बघा त्याला दोरा वगैरे लावून मॅचिंगचा व्यवस्थित असं ठेवायचं आहे. तर बघू आता ती कसं शिवते काय शिवते, जोडायला देईल मी तिला, कारण का एकटीला एवढं सगळं ॲडजस्ट होणं अशक्यच आहे. आणि माझ्या ना म्हणजे मी त्या दिवशी ज्या पाहुणीकडे गेलेली होते ना, तर त्या पाहुणीने ना 5 साड्या ज्या आहेत त्या आणलेल्या आहेत नऊवारी शिवण्यासाठी. तर ती पण पिशवी भरून ठेवली आणि त्याच्यामध्ये ना प्रत्येक साडीमध्ये एक एक चीट ठेवलेली आहे की कोणती साडी कोणासाठी शिवायची आहे. त्याच्यामुळे मी ते काही खोलत नाही आत्ता, कारण का ते परत खोललं तर ती चिठ्ठ्या ज्या आहेत त्या नावाच्या त्या बाजूला होऊन जातील, म्हणून मग मी ती काही खोलत नाही. आणि आत्ता आहे ना कटिंगला घेतलेलं आहे बघा हे ब्लाऊज कस्टमरचंच आहे. तर तुम्हाला एक गंमत सांगते मैत्रिणींनो, मी तुमच्या बाबतीत होतं आहे का असं मला नक्की सांगा की आपण म्हणजे कस्टमर आहे ना कधी कधी खूप आपल्याला घाईघाई ब्लाऊज शिवायला लावतं. हे बघा आमचं जाहिरात एक आलेली आहे, तर आमची जाहिरात मी तुम्हाला दाखवते. माझं गोड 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 बाल आहे बघा, मोटरवरती पाय देणार, बोट जाईल. इकडे इकडे आहे, तुला एक गंमत दाखवते. हां इकडे आहे ना. तर तुमच्या बाबतीत होतं आहे का मैत्रिणींना असं कधी? कस्टमर आपल्याला एका रात्रीत ब्लाऊज शिवायला लावतं. म्हणजे आता हरतालिका होती तेव्हाचंच उदाहरण घ्या, तर एका रात्रीमध्ये ब्लाऊज आपल्याला शिवायला लावणार आणि अचानक आत्ता येते मग येते किंवा माझ्या मिस्टरांना पाठवते करता करता ब्लाऊज घ्यायला आजपर्यंत कोणीच आलेलं नाही आहे. बघितली काय चालू आहे सांगा सगळ्यांना. आंघोळ केली का सांगा. आज कोण वार आहे, आज सुट्टी आहे का स्कूल आहे काय आहे? हां तर हा आहे ना जास्त नाटकं करायला लागलेला आहे. हा ना काय करतो मी तुम्हाला सांगते आता. दादा आहे ना, सपोज आता तो आजारी होता मागच्या आठवड्यामध्ये, हां तर आजारी होता, मग आम्ही सगळेजणच याचा लाड करत होतो, ठीक आहे. तर लाड करत होतो तर याला आम्ही घरी ठेवलं 2-3 दिवस. याला खोकला होता, याला ताप होता, म्हणून आम्ही याला घरी ठेवलं. तर हा आहे ना एवढा लाडात आला का हा शाळेत जायचं नावच घेत नाही स्कूलला ना.
हां, हे बघ. आणि रोज काय म्हणणार तो उठवायच्या वेळेस, मी आजारी आहे ना, मी आजारी आहे ना, मग तुम्ही मला प्यार नाही करत डॅडी, आणि मला तुम्ही मोबाईल देत नाही. आणि मग शाळेचा टाईम हुकून गेला रे गेला, मग याचे नाटकं चालू होतात. मग हा फिरणार, त्या मित्रांकडे जाणार, मित्रांना बोलवायला जाणार, शहाणा आहे की नाही? कोण मित्र तुझा? हां, यक्षित भाई त्याचा मित्र आहे. तर चला हे बघा, तर हा जो मापाचा ब्लाऊज आहे ना, तर हे बघा आता इथे आहे ना हिने दंडघेर, हे बघा दंडघेराला आहे ना इथे खोललेलं नाही आणि इकडे टिपा खोललेल्या आहेत. तर ह्यानुसार आपल्याला हे बघा ह्या टिपा इकडं खोललेल्या आहेत, दंडघेर तासाच्या तासाचे. तर ह्या मापावरती आपल्याला ब्लाऊज जो आहे तो शिवायचा आहे. तर मी तुम्हाला काय सांगत होते मगाशी, ते राहूनच गेलं आपलं. तर मैत्रिणींनो, आपण दुसरे ब्लाऊज जे आहे ते मागे ठेवून यांचे ब्लाऊज जे आहे ते एका रात्रीत म्हणा कंप्लीट करतो आणि ते घ्यायला येत नाहीत. अशा वेळेस आहे ना खूप संताप होऊन जातो. तुमच्या बाबतीत होतं आहे का असं कधी? अजूनही तो ब्लाऊज माझ्याचकडे आहे आणि तिचा अजून एक ब्लाऊज आहे पेंडिंग, तोसुद्धा घ्यायला कोणी आलेलं नाही आहे. तर चला भेटणार आहोत आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.